आज आपण अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त त्यांना अभिवादन करण्यासाठी सकल हिंदू समाजातर्फे एकत्र एकत्र आलेलो आहोत आणि ह्या जयंतीनिमित्त सर्वांना शुभेच्छा देतोच. त्याचबरोबर त्यांचं जे कार्य आहे त्या कार्याचा माहिती होण्यासाठी त्यांनी जे लेखन केलं आहे त्या लेखनाचं सर्वांनी वाचन करावं. उदाहरणार्थ फकीरा ही कादंबरी आहे एक, आणि त्यांचा जीवन परिचय म्हणजे ते कधीही व्यक्ती शाळेत न गेलेली व्यक्ती एक महान साहित्यिक आणि एक महान क्रांतिकारक होऊ शकते. हे फार मोठं उदाहरण हे आजच्या तरुणांनी, युवकांनी घ्यावं आणि त्याप्रमाणे आपलं कार्य करावं एवढं बोलतो. आणि पुन्हा एकदा सर्वांना च्या वतीनं अण्णाभाऊ साठे यांच्या जयंती एकशे पाचव्या जयंती निमित्त सर्वांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.
अखिल भारतीय अधिवक्ता परिषद Phaltan यांच्यातर्फे लोक साहित्यिक अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.